ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
विघ्नहर्त्या गणरायाच्या स्वागतासाठी शाहूनगरी सज्ज झालेली आहे आणि अगदी 10-15 दिवसावर आपल्या विघ्नहर्त्याचं आगमन होतं आहे. या गणरायाच्या आगमनाचे सोहळे आता सुरू झालेले आहेत. नगरपालिका प्रशासनसुद्धा तितक्याच ताकदीनं, मुख्याधिकारी अभिजित बापटसुद्धा साहेबसुद्धा इथं सज्ज आहेत. असं एकंदरीत ही परिस्थिती पाहायला दिसते. नगरपालिकेनं आगमनापूर्वीच विसर्जनाच्या तळ्यांची इथं जे काम केलेलं आहे ते खरं तर वाखाणण्याजोगं आहे. पण काही ठिकाणी ठीक आहे, पाऊस जर पडला तर थोड्याशा अडीअडचणी येतील, पण तरी देखील नगरपालिकेनं सुरू केलेलं काम एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर फार चांगल्या पद्धतीनं हे काम सुरू झालं आहे. आपण जे नगरपालिकेनं चांगलं काम केलं आहे त्याचंही खरं तर कौतुक केलं पाहिजे आणि नगरपालिकेनं काम केलेल्याचं कुठंतरी त्यांना थोडंफार तरी क्रेडिट मिळालं पाहिजे. म्हणून आपण आता या तळ्याकडे जाऊया. नगरपालिकेनं मुरुम टाकलेला आहे, म्हणजे जर विसर्जनाला मूर्ती मोठ्या मोठ्या जरी आल्या ह्या परिसरातील, कोडोली असेल, गोडोली असेल, शाहूनगर असेल किंवा हा परिसर असेल, लेखीवचा वगैरे परिसर असेल किंवा तुमच्या विलासपूरचा परिसर असेल, या ठिकाणून जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्ती येतील त्या मूर्तींचं विसर्जन या तळ्याकडं होणार आहे. आणि या तळ्याची पूर्णपणे यावेळेला माझ्या अंदाजानं पूर्वीपेक्षा एक 10 ते 15 फूट खोल तळं केलेलं दिसतंय आणि मजबूत अशा या कामाचं खरं तर कौतुक आहे. पण हे कौतुक करत असताना काही गोष्टीसुद्धा नगरपालिकेला लक्षात घ्याव्या लागतील. इथून एक 500 फुटावरच कल्याणी शाळा आहे, रयतची हे मोठी शाळा आणि मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात. खरं तर फार मोठे विद्यार्थी नाहीत, इथं 5वी ते 10वीपर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी येतात. शेजारीच नगरपालिकेचे एक आयुर्वेदिक बाग आहे आणि या बागेत बऱ्यापैकी लहान मुलांची सुद्धा संख्या असते. वास्तविक नगरपालिकेनं दरवर्षी असा 50-50 लाख रुपये, आता इथं जर पाहायला गेलं तर हे कमीत कमी टेंडर ठेकेदाराला कमीत कमी 25 ते 30 लाखाला गेलं असेल आणि 25-30 लाख जर एका तळ्याला गेले असतील तर साताऱ्यात कमीत कमी 4 ते 5 तळी करावी लागतात. म्हणजे एक 1.5-2 कोटीचा हा दरवर्षाचा भुर्दंड नगरपालिकेच्या प्रशासनावर पडतोय. नगरपालिकेनं ह्या अशाच पद्धतीची एखादी मोठं तळं बघावं आणि ह्या मोठ्या तळ्यात कायमस्वरूपी या ठिकाणी एखादं मोठं तळं उभारून संपूर्ण सातारा जिल्ह्यात दोन जरी म्हणजे सातारा शहरात आणि उपनगरांसाठी अशी दोन जरी तळी चांगली सुसज्ज उभारली आणि कायमस्वरूपी उभारली तर नगरपालिकेचा होणारा 1.5-2 कोटीचा जो खर्च आहे तो निश्चितपणानं वाचणार आहे. आता हे पाहायला गेलं हे तात्पुरतं आहे, पुढच्या वर्षी परत पावसाळा पडणार, परत ही माती तळ्यात जाणार आणि तळ्यात गेलेली माती पुन्हा नगरपालिका 25-30 लाख रुपये खर्च करून काढणार. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण हा तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसाच्या करातला पैसा आहे आणि करातल्या पैशाचा उपयोग सदुपयोग व्हावा एवढीच अपेक्षा आहे. कारण नगरपालिकेनं जे हे सुसज्ज केलं याला म्हणजे आता ही तात्पुरती मलमपट्टी आहे, पण कायमस्वरूपी ह्याच्यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे आणि कायमस्वरूपी तोडगा निघाला तर हे निश्चितपणानं नगरपालिकेला फायद्याचं आहे. उद्या इथं पोहण्याचा तलावसुद्धा एकाचा चांगला होऊ शकतो. पण हे करत असताना आपण मगाशी जर असं म्हटलं की या ठिकाणी शाळा आहे, या ठिकाणी जर उत्सुकता म्हणून जर चौथी पाचवीतला विद्यार्थी आला, त्याला पोहता येत नसेल तर त्यांच्या सुरक्षिततेचं काय? एखादा पडला घसरून, एखादा धिंगामस्तीत पडला किंवा एखादा काय उलटसुलट काय करायचं असेल तर इथं करून घेतलं तर त्याची जबाबदारी कोणावर? नगरपालिका प्रशासनावर पडेल की त्या कुटुंबावर होणाऱ्या आघाताचं काय? असंही काय दुर्दैवी घटना घडू नये, पण जर घडली तर त्याचं काय? आणि शेवटी इथं मुलं सुद्धा थोडी छोटी त्या बागेत येतात, त्यांच्याही खरं तर सुरक्षिततेचा प्रश्न आहे. नगरपालिकेनं लवकरात लवकर या बाबी खरं तर पूर्ण कराव्यात.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
आम्ही आणि RD Bhosale यांनी गेल्या आठवड्यातच हे काम होण्यापूर्वी आम्ही इथं पाहणी केली होती. तर गेल्या वर्षाचे ज्या गणेश मूर्ती होत्या त्याचा अवशेष तसाच पडून होता खरं तर, आणि तो अवशेष जे आहेत ते अवशेष असे विखुरलेल्या अवस्थेत होते, अर्धवट विरघळलेल्या अवस्थेत होते आणि ते जे अवशेष होते गणरायांचे ते अवशेष काढल्यानंतर खरं तर आम्हाला फार वेदना झाल्या आणि वेदना होणं साहजिक आहे, कारण ज्या विघ्नहर्त्याला आम्ही आराध्य दैवत मानतो आणि आराध्य दैवताचं जर अशा पद्धतीनं विटंबना होत असेल तर निश्चितपणानं ते वेदनादायी तुम्हा आम्हाला सर्वांनाच, गणेश भक्तांना आहेत, तमाम हिंदूंना आहेत आणि अशा पद्धतीनं होणं चुकीचं आहे. यासाठी नगरपालिकेनं याच ठिकाणी नव्हे तर अन्य तळे, कारण यापूर्वी जर बघितला तर यापूर्वीचा आमचा त्या हुतात्मा स्मारकात आत्ता नाही पण गेल्या 2 वर्षापूर्वी असेच पडले होते अवशेष. अशा पद्धतीनं जर अवशेष पडत गेले तर दिसायला आणि मूर्तीची विटंबना होते असं होतंय. यासाठी प्रशासनानं कुठंतरी थोडंफार तरी जागरूकता दाखवली पाहिजे. या ठिकाणी नुसते गणेश विसर्जनाचं विसर्जन होतं आहे असं नव्हे तर पुढं तुम्हाला दुर्गा देवींचं विसर्जनसुद्धा या परिसरातल्या मूर्तींचं केलं जातं आणि ह्या मूर्तींचं जे विसर्जन होतं आहे म्हणजे दुःखाची बाब ती आहे की पुन्हा वर्षभर इकडं बघितलं जात नाही, इकडं दुर्लक्ष होतं आहे. नगरपालिका प्रशासनानं केलेलं हे काम अतिशय चांगलं जरी असलं तर दूरगामी विचार केला पाहिजे. चांगल्या पद्धतीची विचारधारा करून इथं जर अशा पद्धतीचं एखादं तळं उभारता आलं किंवा त्याला संरक्षण करत वर्षभर इकडं कोणच बघत नाही, उद्या इथं जर एखादी दुर्घटना घडली तर त्याकडेही नगरपालिका प्रशासनानं लक्ष द्यावं, एवढीच एक माफक अपेक्षा ह्या परिसरातील लोकांची आहे. गणेशोत्सव मंडळांची तर आहेच, पण परिसरातल्या लोकांची आहेत. गेल्या आठवड्यात आलो त्यावेळेला इथं 8-10 जण उभे जे होते त्यांचीसुद्धा हीच प्रतिक्रिया होती. अशा पद्धतीनं जर मूर्ती विसर्जनानंतर वर्ष वर्ष अशाच पडत असतील आणि मूर्तींचे अवशेष जर तशाच पद्धतीनं पडत असतील तर ही बाब निश्चितपणानं दुर्दैवी आहे. अशा पद्धतीचं नगरपालिका प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे.